लेक्चर आताच लाईव्ह होतो, पण टेक्निकल प्रॉब्लेममुळे ते लेक्चर कट झालंय. बाहेर रेंजचा प्रॉब्लेम वगैरे, पाऊस चालू आहे. तर बघा, आज दिवसभरातील अपडेट काय. सर्वात पहिले तुम्ही प्रिय मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की सर आपण आता रोज रात्री नऊ वाजता लाईव्ह येत असतो, पण आता आज थोडं लेट झाल्यामुळे ठीक आहे. बघा, आजचे अपडेट असे की बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे कॅन्सल पण होत आहेत आणि ग्राउंड जरी काही नव्हतं, कुठे शंभर मीटरचा प्रॉब्लेम चालू आहे की शंभर मीटरचा जास्त प्रॉब्लेम चालू आहे, कारण की तिथे जो ट्रॅक आहे शंभर मीटरचा तो बरोबर नाही बऱ्याच ठिकाणी. तो शंभर मीटरचा ट्रॅक बरोबर नसल्यामुळे काय होतंय, विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. अजून आता एक कळालं की नवी मुंबईवाल्यांना जे ग्राउंड चालू होतं सुरुवातीला एस आर पी एफ वाल्यांचं, तर तिथं पुन्हा त्या विद्यार्थ्यांना पुन्हा बोलवलेलं आहे ग्राउंडसाठी. पाच ठीक आहे किरण दादा सांगू, पुन्हा बोलवलेलं आहे, तर त्यासाठी ग्राउंडला पुन्हा बोलवलंय. पण त्या विद्यार्थ्याचा मला कॉल आलाय सकाळी झाला की सर म्हणे मी आधी ग्राउंड देऊन आलोय, माझं ग्राउंड चांगलं सत्त्याण्णव मार्काचं बसलंय, पण माझा शंभर मीटर मध्ये त्यावेळेस पाहायला प्रॉब्लेम आलाय, तर मी आता ते म्हणताय की परत मला ग्राउंडला बोलवलंय त्यांनी, तर मी काय करू? आता जाऊन डायरेक्ट सांगायचं की सर मला त्या दिवसाचं ग्राउंड मान्य आहे, मला आता परत ग्राउंड देणं नाहीये, कारण की माझ्या पायाला इंजुरी झाली. म्हणजे आता परत त्याचं म्हणणं आहे की माझं शंभर मीटर निघणार नाही. हो, मुंबईचं आर के मुंबईचं ग्राउंड कधीपासून सुरू होणार आहे, बरोबर, त्यासाठीच त्यासाठीच आपण लाईव्ह रोज. आता बघा, आज जी नोटीस आली ना मुंबईच्या ग्राउंडची, मुंबईचा ग्राउंड बद्दल, जे मुंबईच्या ग्राउंड बद्दल नव्हती, आज जिल्ह्याची नोटीस होती की सात जुलैला सीपी जिल्ह्यांचा पोली जिल्हा सीपीचा पेपर होईल आणि चौदा जुलैला याचा होईल, ड्रायव्हरचा पेपर होईल. म्हणजे अजून त्यांनी एक त्याच्यात पत्रामध्ये म्हटलेले की उद्या एक मीटिंग आहे आमची, त्याच्यावर अजून कन्फर्म आम्ही ठरवू की कशा पद्धतीने काय तारीख, म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यांचे ग्राउंड झाले त्यांचा पेपर आम्ही घेऊ लेखी. आधी मी बोललो होतो, लक्ष द्या. शेवटी कसं असतं, कोणीही व्यक्ती कुठे बोलत असेल दादा, थोडाफार अनुभव पण बोलत असतो. मुंबई कधी सुरू होईल ते पण सांगतो, अनुभव बोलत असतो. कारण कसं राहतं या क्षेत्रात, कुठल्याही क्षेत्रात तुम्ही पण भरती करत राहतात, तुम्हाला माहित राहतं की सोळाशे मीटर कसं पळायचं, शंभर मीटर कसं, गोळा कसा, हे तुम्हाला भरती देताना तुमचं कायम त्याच्यामध्ये अनुभव कायम पळत असतात ना, तुम्हाला माहिती आहे. तसं आम्ही या क्षेत्रात अपडेट घेतो, तुम्हाला माहिती आहे मी प्रति ठिकाणी जात असतो, आंदोलन असू द्या, कुठं काय असू द्या, हे अपडेट घेत असतो. कारण का अपडेट घेत असतो, कारण तुम्ही एवढ्या लोकांनी विश्वास ठेवलेला आहे, एवढ्या लोकांनी विश्वास ठेवलेला आहे, त्यांचा विश्वास मला नाही तोडता येणार. तर दादा अशी अपडेट आहे, मुंबईचं ग्राउंडचं नऊ जुलैपासून खूप शक्यता आहे. नऊ जुलैपासून तुम्ही पाहिलं असेल बरेच ग्रुपला याला त्याला की नऊ जुलैपासून मुंबईचं ग्राउंड, ते पण ग्राउंड, ते दोन तीन ग्राउंड तसं तिथं सिंथेटिक सध्या खूप चालू आहे सिंथेटिक ग्राउंड. म्हणजे तिथं काय त्या ट्रॅकवरती पावसात बी पाण्यात बी पाऊस येऊन बी गेला, पाऊस उघडला की लगेच ग्राउंड चालू होऊन जातं, म्हणजे पाणी साचत नाही त्या जागेवर, म्हणून ते ग्राउंड जास्त ते वापरतायत सिंथेटिक ग्राउंड, ते मॅट असल्यामुळे. म्हणून तुम्ही जे पण आहेत ना, बरोबर आहे. बघा, एस आर पी एफ ला शंभर मीटरला फ्रॉड होतोय असं म्हणतोय आता शंकरदा, पण तुम्ही ते सिंथेटिकची प्रॅक्टिस ठेवा. आता बघा काय करता, जिथे तुमचं ग्राउंड आहे जिल्ह्याला, जे मुंबईला फॉर्म भरलेले, तर तुम्ही काय करायचं, आता लो मार्गाचं त्यांनी सिंथेटिक म्हटलंय की याच कारागृहाचं का लो मार्गाचं सिंथेटिक वापरलंय, त्यांचं ऑलरेडी मागचे बी होतं त्यांचं. तुम्ही काय करायचं मग, इथे जे तुमचे प्रॉपर असतील ना जवळपास जिल्ह्याचे सिंथेटिक, तिथे प्रॅक्टिस करा. सर मुलींचं ग्राउंड, हो मुलींचं स्पेशल ग्राउंड तयार होणार आहे, मुलींचं स्पेशल ग्राउंड, मुलींचं स्पेशल, हो. म्हणजे त्यांनी आता बघा लक्ष द्या, मागच्या वेळेस मुली किती होत्या, ऐंशी का ब्याऐंशी हजार होत्या, यावेळेस अजून कमी मुली, काहीतरी पन्नास साठ हजारच मुली असतील. हो, आणि सर्वात पहिले माहिती आहे का डबल फॉर्म वाले मुंबईला खूप होते. आता बरेच जण काय होत आहे मुंबईला डबल फॉर्म मुळे आता बरेच जणांचे भीती पण खूप आहे बरं का, लक्ष द्या. आपण बोलू दादा तुमच्याशी बोलायचं आहे, कारण की कसं आहे आपण रोज सायंकाळी आपण चर्चा ठेवणारच आहे. हो, मुंबईचं ग्राउंड घेणं शक्य आहे का? हो आहे दादा. कधी विचार केला होता का तू? कर बघ बरं, शंभर मीटरला डायरेक्ट मंडप टाकतील. आता कुठेतरी गोळ्याला बी मंडप टाकला, गोळ्याला. हो, मग आता शंभर मीटरला गोळा मंडप झाला, गोळ्याला मंडप झाला, राहिला आपला सोळाशेचा ट्रॅक, तर सोळाशे ट्रॅकला बी करून टाकतील काही ना काही. हो, मुलांचे पुणे ग्रामीण, त्यासाठीच उद्या उद्याची जी बैठक आहे त्यांची हॉल तिकीट जर नऊ तारखेला जर ग्राउंड त्यांचं फिक्स झालं तर लक्ष द्या, नऊ तारखेला जर ग्राउंड फिक्स झालं तर तुम्हाला दोन तीन तारखेला हॉल तिकीट देऊन टाकतील मुंबईवाल्यांचे. आणि एवढं बी तुम्ही बिंदास राहा की अरे सर यांचे ग्राउंड होऊन चालले, आमचे कधी, बाबा तुमचं ग्राउंड चालू झालं ना, अवघ्या वीस पंचवीस दिवसात ग्राउंड क्लिअर करतील. सर मुंबईचं ग्राउंड कधी? नक्कीच नऊ जुलै या तयारीत राहा तुम्ही, की समजा आपण नऊ मुंबई ईडब्ल्यू एस, भाऊ मुंबई ईडब्ल्यू एस नाही, महाराष्ट्रात कुठे बी जाय ईडब्ल्यू एस ला, ईडब्ल्यू एस ला महाराष्ट्रात कुठे जाय कमी मिनिट लागणार आहे यावेळेस ईडब्ल्यू एस ला. मुंबईचं ग्राउंड कुठे कुठे होणार आहे? त्यांनी दोन तीन ग्राउंड ठरवलेले, तीन ग्राउंड, दोन मुलांचे चालू ठेवणार आहेत, एक मुलींचं ग्राउंड. हो, तीन ग्राउंड त्यांनी वेळ घेतलाय दादा, त्यांनी वेळ घेतलाय, त्यांना शंभर टक्के यासाठीच वेळ घेतलाय त्यांनी. ओबीसी कट ऑफ आता बघा लक्षात, आता आपले सर्वात पहिले बघा जुने विद्यार्थी ना ते बघा तीनशे साडेतीनशे जण, तीनशे सत्तेचाळीस जण लाईव्ह वॉचिंगला आहेत आपल्याकडे आता, त्यांना माहित.
कट ऑफ बद्दल आता सर्वात प्रश्न तोच आहे, कारण की जुने जे विद्यार्थी आहेत ना, जुने विद्यार्थी कट ऑफ माहित असतात, पण ज्यांची पहिली भरती आहे ना त्या विद्यार्थ्यांना खरंच उत्सुक असते कट ऑफ कसा असेल. सर्वात एकदम सोपं लॉजिक सांगतो, जर कुठेही ग्राउंडला उतरा, लक्षात घ्या, अनुभव बोलतोय, असं काही नाही अं, हे की बा डायरेक्ट फक्त तुम्हाला मनाला खुश वाटेल अशा पद्धतीने अनुभव बोलतोय. कुठे बी जा तुम्ही, मुलगा असेल ना मुलगा, तू छत्तीस प्लस ग्राउंड टाकून ठेव दादा, छत्तीस प्लस तू शंभर टक्के कट ऑफला बसशील, छत्तीस प्लस. आणि मुलगी तीस प्लस ग्राउंड टाकून ठेव, एकदम म्हणजे बिंदास राहशील, अजिबात म्हणायचं नाही. आता नवीन मुली खूप घाबरतायत, हो खूप घाबरतायत, कारण कसं होतंय वातावरण पण मॅटर करतंय, बाहेर का वातावरण पण मॅटर करतंय. सीपी मुंबई बोलून दादा, सीपी मुंबई स्वाती नऊ तारखेपासून खूप शक्यता आहे, दाट शक्यता नऊ तारखेपासून ग्राउंड. आणि तुम्ही अजिबात बाकीच्या पाऊस चालू आहे हे चालू आहे, अहो ते बरोबर करतील. सीपी मुंबई ग्राउंडचं तुम्ही कुठलीही मुलगी असेल तिने तीस प्लस ग्राउंड घेऊन ठेवा, ती पेपरला क्वालिफाय होणार, एवढं कन्फर्म. चाळीसचं ग्राउंड घेतलं तो एकदम बेस्ट आहे, चाळीस ग्राउंडला तो एकदम बेस्ट आहे दादा. एसईबीसीचा बरोबर आहे, एसईबीसीचा कट ऑफ किती लागेल असं राहील सर एकदम म्हणजे. अं, कोण बोलतोय? प्रणित. प्रणित दादा बघ लक्ष दे, एसईबीसीचा कट ऑफचं कसं आहे, अं, सर्वात पहिले आता ती जागा पण मॅटर करतील, जागा कशा पद्धतीने. सर एसआरपीएफचा कट ऑफ, एसआरपीएफचा कट ऑफ बघ नव्वदच्या पुढे मार्क असतील ना भाऊ, तू कन्फर्म आहे, कन्फर्म आहे. काही ठिकाणी एसआरपीएफचा शंभर मीटरचा मोठा गोळ चालू आहे, जो पोरगा इथं चांगले मार्ग तिथं बसतच नाही डायरेक्ट. काही काहींच तर संभाजीनगरला तर पाच किलोमीटर सुद्धा बसत नव्हतं म्हणे विद्यार्थ्यांचं, आउट ऑफ पाच किलोमीटर. आता पाच किलोमीटर इव्हेंट प्रत्येकची आउट ऑफ असते, ती पण नाही बसत होती. जर एसआरपीएफ ला नव्वद त्र्याण्णव पंच्याण्णव असं ग्राउंड बसलं असेल ना, एकदम बेस्ट बेस्ट आहे, बेस्ट डायरेक्ट. अक्षय म्हणतो एस सी गटा, तुला सांगतो ना दादा, मीरा भाईंदरचं मेरिट काय राहील? मीरा भाईंदरला यावेळेस कॉम्पिटिशन कमी बरं का, मीरा भाईंदरला कॉम्पिटिशन कमी आहे एकदम बेस्ट, कारण मागचा पेपर पण घाबरून गेले. पुणे ग्रामीणचं बरोबर, पुणे ग्रामीणचं बी दादा सांगेल, सर्व गोष्टी सांगेल, माहिती पूर्ण अपडेट देईल, अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी मी दिवसभर अपडेट गोळा करत असतो, काय कुठं चालू आहे, कशा पद्धतीने नियोजन चालू आहे, हे मी कायम सर्च मध्ये असतो, तुम्हाला माहिती आहे, सर्च मध्ये असतो डायरेक्ट. सर एक्क्याण्णव आले बसून जाशील दादा, एस आर पी एफ ला एक्क्याण्णव चांगला आहे, नव्वद प्लस जो बी आहे ना तो शंभर टक्के एस आर पी एफ ला बसणार आहे, काही विषय नाही. हो मुंबईचा कट ऑफ मागच्या वर्षापेक्षा कमी लागेल का असं म्हणणं आहे प्रदीप दादा. हा सर्व पेपर मॅटर करेल, पेपर पेपर आता मागचा पेपर मुंबईचा पेपर कसा आला जीके, आता जीकेचा चांगला होता तो गेला लीड करून.
मुंबई कधी होणार? मुंबई नऊ जुलै दादा बोललो, नऊ जुलै बऱ्यापैकी शक्यता एकदम फुल आहे. एसईबीसी कट ऑफ आता ग्राउंडला मुलगा असेल, मी बोललो काय, मुलगा असेल कुठलाही मुलगा छत्तीस प्लस मार्क घेतले भाऊ शंभर टक्के तू कट ऑफला बसणार आहे, पेपरला क्वालिफाय होणार आहे. छत्तीस अडतीस चाळीस अशा पद्धतीने. मुलगी असेल तीस प्लस, हो मुलगी असेल तीस प्लस. दादा काय म्हणतोय? हा बरोबर, हा मुंबई पेपर पॅटर्न पंचवीस पंचवीस येईल का दादा? ह्या वेळेस त्यांनी नोटीस काढली हो की पंचवीस पंचवीसचा पॅटर्न घ्या, या वेळेस नोटीस काढलेली आहे. पण आता तुम्ही पाहिलं, कारण की आपलं जी आर मध्ये काय बोलले ते सर्व जिल्हे एकाच वेळेस घेतले जाईल. कुठे एकाच वेळी? ते म्हणतात ज्यांच्या ज्यांच्या जिल्ह्यांचा आवडला त्यांचा पेपर घ्या. भाऊ हे सरकार आहे, म्हणजे तो त्यांचं जी आर ला ते बदलू शकतात, पण आपले वयवाढ बदल मुलांची मागणी होती, बदलले, बदलून पडले ते. नाही आम्ही असं बनलो नाही तुम्हाला पुढची भरती नऊ हजारची भरती. आज ते वयवाढ बदल सुद्धा विद्यार्थी वयवाढ ते बोलले की तुम्हाला पुढच्या भरतीत वयवाढ फिक्स, पोरांनी लेखी घेतली पण या भरतीत नाही, असं डायरेक्ट पडवले साहेब बोलला. आज पण ती मीटिंग झाली, हार्दे सर पण बोलले बघा, हार्दे सर पण बोलले की हा अशा पद्धतीने भरपूर दोनशे बारा मुलं होते पंच्याण्णव प्लस. अरे वा, एस आर पी एफ पाच ला नाही, एस आर पी एफ चे मार्क चांगले पडतायत बरं का, एवढं कन्फर्म आहे. प्रकल्प एनटीसी प्रकल्प चांगला आहे, ज्या बी आहेत ना पंचेचाळीस प्लस मार्क घेतले तर एकदम बेस्ट आहे बाबा. पंचेचाळीस प्लस मार्क म्हणजे माहिती आहे दादा, पंचेचाळीस प्लस म्हणजे तू एकदम बेस्ट लीडला आहे. म्हणजे तुझ्या सर्वात पहिले ग्रेड छत्तीसचं लागलं किंवा अडतीसचं लागलं, तू ऑलरेडी सहा सात मार्क लीडला आहे. मुंबई बॅट्समनचं मेरिट बरोबर, बॅट्समन. आता बॅट्समनचा पेपर दहावीच्या बेसवर आहे, तो पेपर सोपा असतो. बॅट्समनचा पेपर, बॅट्समनचा पेपर दहावीच्या बेसवर आहे, तो सोपा असतो, म्हणून त्याचा बी काही विषय नाही, पेपरच्या बाबतीत टेन्शन नाही. मेरिट किती लागेल आता ते बघू ना. आता बॅट्समनचं ग्राउंडचं, विद्यार्थ्यांचे ग्राउंड कसे, ते बॅट्समनचं मेरिट सीपी पेक्षा कमीच लागतं, त्याच्याबद्दल वाढ नाही. तेच सांगितलं मी चेतन, याच्यापेक्षा कमीच लागतं सीपी पेक्षा. पोलीस पाल्याचं नशीब हो, पोलीस पाल्याचं मेरिट ऑलरेडी मागच्या वेळेस सुद्धा शंभरच्या आसपासच होतं काहीतरी पोलीस पाल्य.
Jalna, Jalna S T okay पंच्याऐंशी. एस टीचं मेरिट तर कमीच आहे. एस टीचं बघा ना मागच्या वेळेस किती कमी लागलेले आहेत इतर जिल्ह्यांपेक्षा. चेतन बॅट्समनचं तुला तेच सांगतोय की बॅट्समनचं मेरिट किती लागेल असं म्हणतोय. तर बॅट्समनच्या दादा दहावीच्या बेसवरती पेपर आहे. बॅट्समॅनला पेपर ग्राउंड ते हिचं वाजण्याचे टेस्ट ते खूप I am P भाऊ. टेस्ट टेस्ट सर्व गोष्टी द्यावं लागते तेव्हा होईल. हो, पुणे ग्रामीण फिजिकल टेस्टची डेट ओके, त्यांचं चालू झालं त्याचं सिटीवाल्यांचं. मुंबई, मुंबईचं ग्राउंड कधीपासून चालू होईल? आताच बोललो मी जॉईन झाले तेव्हा की नऊ जुलै त्यांचा फिक्स असं संभाव्य तारीख येऊन गेलेली. नऊ जुलै संभाव्य तारीख येऊन गेलेली. मुंबईचं ग्राउंड मुंबईमध्येच किती जाते, दोन तीन तीन ग्राउंड. मागचे जे ग्राउंड आहेत ना ते शक्यता भरपूर आहे, तेच ग्राउंड घेण्याची शक्यता भरपूर आहे. चांगले पंच्याण्णव मार्क चांगले आहेत एस आर पी एफ ला. मुंबई ग्राउंड जे मागचे जे ग्राउंड होते, एक मुलींचं स्पेशल ग्राउंड बनणार आहे आणि मुलांचे दोन ग्राउंड बनणार आहेत. आणि ते एकदा चालू झाले ते पटापट पटापट त्यांचा मुंबईचा आवरून मुंबईचा पण ऑगस्ट मध्ये पेपर फिक्स होईल. आणि सर्वात पहिले अजून एक सांगतो, जे बघा मुंबईचा ट्रॅक दोनशेचा असेल की चारशेचा, मुंबईचा मुलीचा मागच्या मुलींचा दोनशेचा ट्रॅक होता मुलींचा, मुलांचा चारशेचा घेतील ट्रॅक, चार राऊंड घेतील, चार राऊंड घेतील. हो, एकदा त्यांचा तारीख फिक्स झाली तुम्हाला आठ दिवस आधी हॉल तिकीट देऊन जाईल. दादा जे मुलींचं ड्रायव्हरचं पण ट्रेनिंग सेंटर खाली होतोय आणि मुलींचं किंवा मुलांचं ट्रेनिंग सेंटर सप्टेंबर मध्ये पासिंग आउट सांगितलेले, म्हणजे एक संभाव्य तारीख तिथं पण कळून गेलेले त्याच्या ट्रेनिंग सेंटरला जे मुलं आहेत का त्यांना सप्टेंबर मध्ये पासिंग सहा महिन्याची ट्रेनिंग होते, सहा का सातच महिने होतात ट्रेनिंगला. म्हणून यासाठी जे तुमचे पुढचे नऊ हजारचं एकदम बरोबर आहे, म्हणून तुम्ही तयारीत राहा, निगेटिव्ह राहू नका, टेन्शन बघा तुम्ही प्रॅक्टिस केले ना भाऊ तुम्हाला मरण नाही. तुमची प्रॅक्टिस बघा कुठल्याही गोष्टीला तुम्ही प्रॅक्टिस बेस्ट केलेली आहे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. प्रॅक्टिस बेस्ट असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. हो, सोळाशे मीटर रोडवरच जास्त शक्यता असेल, पाण्या पावसामुळे रोडवरच घेतील, म्हणजे तिथे पाणी उघडला पाऊस उघडला गेला की प्रॅक्टिस घेतील, हे जास्त शक्यता आहे. जर चारशे ट्रॅक घेतला त्यांना मंडप टाकावं लागेल, फुल पॅक करावं लागेल, मग चारशे ट्रॅकला तुम्हाला तिथं मुंबईला पळता येईल, कारण की मुंबईला त्या महिन्यात पाणी खूप असतं. मुंबईचा कट ऑफ पहिले फक्त ग्राउंड चालू होत्या हो, ग्राउंड चालू झालाय ना मग आपण त्या कट ऑफ बद्दल बोलू. बॅट्समन दादा बॅट्समनचं तू कॉपी पेस्ट करतोय तोच मॅसेज की बॅट्समनचं तुला तेच बोलतोय सीपी पेक्षा कमी लागेल.
सीपी पेक्षा चेतन दादा, सीपी पेक्षा तुझं बँड्समॅनचं, तू ग्राउंड बँड्समनला बी चांगलं ग्राउंड टाकून ठेव, काहीच प्रॉब्लेम नाही तुला, ग्राउंड बेस्ट करून ठेव. नऊ हजार शंभर टक्के आजच वयवाढ संदर्भात मुख्यमंत्री स्वतः फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. फडणवीस साहेब बोलले की पुढच्या नऊ हजार पोलीस भरती फिक्स. विद्यार्थ्यांना जे वयवाढीचे विद्यार्थी होते त्यांना लेखी लेखी लिहून घेतलं त्यांच्याकडे, लेखी लेखी, आणि त्यांनी ते सांगितलं तुम्ही आम्हाला एक काम करा, शाब्दिक नका, लेखी द्या, आम्हाला वयवाढ देणार का? तर हा बोलला मी लेखी घ्या म्हणे, आणि ती भरती तुमच्यासाठी लवकरच काढणार नऊ हजाराची. पण हे लक्ष दे, क्लास तुला एखाद्याला वाटेल सर क्लास तुमचा क्लास भरायला पाहिजे, क्लास चालायला पाहिजे म्हणून, हे बोलते काही गरज नाही बरं का, ते अजिबात टेन्शन घेऊ नको. ऑलरेडी माझ्याकडे ते क्लासला येतात ना, त्यांना विचारून पाहिजे. इन्क्वायरी किंवा असं डायरेक्ट मोकळं बोलतो असं अजिबात नाही, माझ्या क्लाससाठी ते बी नाही असं तो. आणि तुम्हाला कसं राहतंय तुम्हाला त्या गोष्टी माहित नाही, दर वर्षाला आठ दहा हजार पोलीसच्या जागा रिक्त होतात, रिटायरमेंट होते, म्हणून ते अजिबात टेन्शन नको घेऊ. सरासरी ग्राउंड मुलगा असेल छत्तीस प्लस टाकणे, मुलगी सरासरी तीस प्लस ग्राउंड मारणे, एकदम मुंबई फिक्स. कुठे मुंबई कुठलंही ग्राउंड द्या तुम्ही, मुलगी तीस प्लस ग्राउंड असेल तू शंभर टक्के पेपरला बसणार. तू अठ्ठावीस लाही पेपर बसू शकते, पंचवीस लाही बसू शकते, पण तू तीस प्लस असल्यामुळे तू एकदम फिक्स मध्ये राहशील. तीस प्लस राहिली तर फिक्स मध्ये राहशील. हो, एस आर पी एफ ऐंशी पडले, ईडब्ल्यू एस दादा एस आर पी एफ ला थोडस ऐंशी कमीच असतो स्कोर, एस आर पी एफ ला खूप विद्यार्थी मार्क घेतात. एकशे पंचवीस टोटल मध्ये काम होईल का पेपर वरती राहील दादा. अरे वा, संभाजीनगरला शुभम म्हणतोय सत्तेचाळीस ग्राउंड मारलंय. दादा खरंच खूप चांगलं ग्राउंड मारलंय. सत्तेचाळीस ग्राउंड मारायला बाबा ताकद लागते, प्रॅक्टिस लागते, बोलून होत नाही. सत्तेचाळीस ग्राउंड खूप बेस्ट मारलंय तू, खूप बेस्ट मारलंय. पहिल्यांदा काय होईल काय म्हणतोय, पहिल्यांदा चालक शिपाई कारागीर काय होईल? हा शिपाई जास्त करून शक्यता आहे शिपाईची, शिपाई चालक मग नंतर पहिले शिपाईच. मुंबई बँड्समन कधी होईल? बरोबर, मग हा हा प्रश्न बरोबर आहे की काय मुंबईचं बँड्समनचं कधी होईल? तर मुंबईचं बँड्समनचं दादा अं, मुंबई बँड्समन यांच्या बरोबर असं तुम्हाला एक शेवटचा दिवस, तुम्हाला दोन दिवस, एकच दिवसात एकच दिवसात बँड्समनची आवृत्ती देतील तुम्हाला. एक तर शेवटचा दिवस ठेवतील बँड्समनचा या भरतीच्या याच्यामध्ये. धुळ्याला वेटिंगला आहे कशामध्ये दादा?
दादा काय म्हणतो, लेखी पंच्याऐंशी चौवेचाळीस चांगले टोटल बसते भाऊ. पण एक आहे, लेखी पंच्याऐंशी आपण पेपरचा अजून माहित नाही ना. हे मुंबईवाले कायम पेपर चेंज करत राहतात, मुंबईवाले कायम पेपर चेंज करत राहतात. काय म्हणतो दादा, जे पण प्रकल्पग्रस्त असेल त्यांचा मेरिट ऑलरेडी कमीच राहतं भाऊ, काही विषय नाही. रोडवरतीच यस. आता बघा लक्ष द्या प्रिय मित्रांनो, आता उद्याची तारीख एकदम फिक्स आली की तुम्हाला डिटेल कळवणार आहे, टेन्शन घेऊ नका. उद्या फिक्स सात तारीख डायरेक्ट शिक्कामोर्तब झालाय का, चौदा वरती शिक्कामोर्तब झालाय का, विथ उद्याच्या ह्याच्यामध्ये मुंबईचं पण शेड्यूल टाकून देतील. मला खूप शक्यता डाऊट आहे, कारण की मुंबईचं शेड्यूल उद्याच्या मीटिंगमध्ये मुंबईचं पण शेड्यूल बोलतील की आपलं आता मुंबईचं काय करायचं बा, कारण की मुंबईला बी विद्यार्थ्यांची संख्या खूप आहे, त्या विद्यार्थ्यांचं ग्राउंडचं शेड्यूल कसं घ्यायचं बा, हे एकदम डिटेल करून ठेवणार आहे. म्हणून आता उद्या मुंबईचं शेड्यूल येऊन गेलं तर खूप अतिउत्तम जाईल, कारण की माझे प्रिय मित्रांचा एक आहे की सध्या प्रॅक्टिस नाही होऊन राहिले, जे मुंबईला आहेत का त्या विद्यार्थ्यांचे बिचाऱ्याचे प्रॅक्टिस नाही होऊन राहिले, ते बाकीच्यांचे ग्राउंड पाहून डिमोटिवेट होत आहेत. कारण साहजिक आहे, त्यांना काय वाटतं, अरे हा माझ्या जवळचा माझा मित्र आहे सर, इथं कायम टेस्टला तो त्रेचाळीस देत होता, पंचेचाळीस, ते छत्तीसच ग्राउंड पडलं सर, त्याचा गोळा डायरेक्ट आउट ऑफ होता, त्याचा गोळा आउट ऑफ जात नाही. मग हा काय होतोय, हा प्रेशर मध्ये जातोय, जो आपला जो आहे ना प्रिय मित्र प्रेशर मध्ये जातोय. एक सर्व्हिसमॅन, एक सर्व्हिसमॅन तुम्ही कुठला एक सर्व्हिसमॅन असेल पंचावन्न प्लस पेपर ठेवा, काहीच प्रॉब्लेम नाही तुम्हाला. काही ठिकाणी एक सर्व्हिसमॅन भेटतच नाहीये, जागा खाली जात आहेत एक सर्व्हिसमॅनच्या, चार जागा पोचतायत लोक चारच फक्त, ते बी मग चार पैकी ते चाळीस मार्क पाडावं लागतात पेपरला मिनिमम. नागपूर, रायगड, रायगड एक तारखेपासून सांगितलेलं आहे. सर तुमच्या मुंबई सीपी कट ऑफ काय राहील जर पेपर वन लाईनर असेल? प्रिय मित्रा लक्ष द्या, मुंबईचा जर पेपर वन लाईनर असेल तर वन लाईनर पेपरला मुंबईला एकशे तीस मार्क एकदम बेस्ट झाले. वन लाईनर बोलतो बरं का, वन लाईनर पेपर. जर डिफिकल्ट पेपर टाकला तर तो मेरिट एकशे वीस बावीस मागच्या वेळेस सारखंच लागेल किंवा त्याच्यापेक्षा बी खाली उतरेल मेरिट. मुंबईला राहण्याची सोय काय ते करणार आहेत, नक्कीच करतील ते, म्हणून तेवढा वेळ घेत आहेत. मुंबईला राहण्याची सोय काय त्यासाठीच वेळ घेत आहेत, कशा पद्धतीने काय की आपल्याला नियोजन करायचं त्यांना.
चालेल दादांनो, आपण आता उद्या अपडेट एकदम फिक्स मध्ये, उद्या ग्राउंड कशा पद्धतीने, उद्या डिटेल आपण उद्या परत रात्री भेटू, अपडेट घेऊ. मित्रांनो टेन्शन घेऊ नका, रोज आपण तुम्हाला असे वेळोवेळी माहिती देत जाईल, सत्य माहिती देत जाईल. विद्यार्थ्यांनो तुम्ही पण तुमची माहिती सांगत जा. जो विद्यार्थी ग्राउंड करून आलाय तुम्ही कमेंट करत आहे दादा, कमेंट करायला घाबरू नको यार, फक्त मोबाईल चालवायचा आहे. सर माझा ग्राउंड झालाय, एवढे मार्क टाकलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मार्क टाका ना दादा, सर माझं एवढं ग्राउंड झालंय, मला एवढे मार्क, इथं हा प्रॉब्लेम आला, तो प्रॉब्लेम आला, राहण्याची सोय कशी होती, हे तुम्ही कमेंट करत जा. कमेंट केल्यामुळे काय होईल, आपले जे मागचे भाऊ आहेत ना त्यांना मदत होईल, आपल्या मागच्या भाऊंना मदत होईल की हा बरोबर या या जिल्ह्याला इथं राहायची सोय, तुम्ही कमेंट करायचं. मुंबईला मी जाईल ना, मुंबईला मी ज्या दिवशी ना तुम्हाला डिटेल मुंबईला स्वतः जाईल पहिल्या दिवशी ग्राउंडचं राहायची सोय सर्व डिटेल मी चॅनलवरती टाकेल, आपल्या सर्व टाकेल की ह्या या ठिकाणी राहायचं. मी कसं वनरक्षकला गेलो होतो बघा, या ठिकाणी राहायचंय, या ठिकाणी अशा पद्धतीने किती जागा कुठे राहिला, ग्राउंड किती, टोटल डिटेल देईल. घाबरू नका, तुम्हाला टोटल डिटेल देईल मी. विद्या काय म्हणते सर एक मिनिट, काय मुंबईचं ग्राउंड आत्ताच बोललं गेलं माझं. मी तुम्हाला मुंबईला जाईल, मुंबईला स्वतः तुमच्यासाठी जाईल, घाबरू नका. तुम्हाला कोणत्याच कुठे चॅनल असं वाटलं नाही पाहिजे. मी तुम्हाला सर्व मुंबईची राहण्याची सोय, ग्राउंड, ट्रॅक टोटल दाखवेल, लाईव्ह जाऊन दाखवेल. असं काही नाही, मी तुम्हाला माहिती आहे ना, मी कुठे पोहोचून जातो तुम्हाला माहिती पोहोचवण्यासाठी. कमेंट बघत नाही काय, बोला बोला. आदित्य काय म्हणताय? पोलीस एक सर्व्हिसमॅन एस आर पेपला सर तुम्ही फक्त क्वालिफाईंग मार्क पाडा, एक सर्व्हिसमॅन क्वालिफाईंग मार्क पाडा फक्त. छान इन्फॉर्मेशन देत आहेत संभाजीनगरवरून भाऊ, आपला आता परिवार पूर्ण महाराष्ट्रात आहे, खूप छान. बस चालेल, मग आपण उद्या भेटू दादा, चालेल उद्या भेटू, टेन्शन घेऊ नका. उमेश काय म्हणतोय कमेंट, उमेश दादाच काय म्हणणं आहे? मुंबईचा ट्रॅक दाखवेल ना मी, मुंबईचा ट्रॅक नक्कीच मुलींसाठी दोनशेच असेल. अहो मी स्वतः जाईल, घाबरू नका, तिथं मी स्वतः जाईल. एकदा डिक्लेअर उद्या बघतो तो ट्रॅक, स्वतः जाईल मी तिथं, स्वतः जाईल तुमच्यासाठी, टेन्शन घेऊ नका. चला आपण उद्या भेटू. प्रत्येकाने काळजी घ्या, आपण डेली अपडेट देणार. माझ्या प्रिय मित्रांना, आपले परिवार, आपला फॅमिली, काही डाऊट असतील परत कमेंट करा खाली. जे कोणी नंतर व्हिडिओ बघत असेल, आपला व्हिडिओ नंतर खूप बघितला जातो, पाच ते सहा हजार, मागचा व्हिडिओ पाच ते सहा हजार, सहा एक हजार मुलांनी पाहिलेला व्हिडिओ आहे. खूप छान. आता तुम्ही पण जो प्रत्येक रोज रात्री आपल्याला लाईव्ह या, तुम्ही पण व्यवस्थित सांगत जा.
वनरक्षक भरतीबद्दल प्रयत्न करा. बघू या अधिवेशनामध्ये तुम्हाला. उद्या मुंबई ग्राउंडचा व्हिडिओ बनवा सर. फक्त एकदा ग्राउंड डिक्लेअर उद्या नक्कीच तुम्हाला व्हिडिओ बनवेल आणि नक्कीच सांगेल, नक्कीच. चालेल मग हं? चला काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका. आहे ना, मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या सोबत आहे आणि कायम असणार. आपले संबंध कायम चांगलेच राहतील. आपण कुठल्याही चुकीच्या गोष्टींवर बोलणार नाही अजिबात, कोणाला काही नाही. जे आपल्या कामाशी काम, मी पण एकदम प्रामाणिकपणे काम करेल, तुम्ही पण प्रामाणिकपणे कष्ट करा दादा. चालेल, काळजी घ्या मग. हा चला, मुंबईचं फक्त उद्या डिक्लेअर आहो, डिटेल दाखवेल. ग्राउंड जाईल, मुंबईला जाईल, ग्राउंड दाखवेल तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. चालेल मग, चलो गुड नाईट, काळजी घ्या सर्वांनी, काळजी घ्या दादांना.